डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवतावाद हा मंजूर होता. दुसऱ्या कुठल्या वादामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला नेलेलं नाही. एकूणच अंधश्रद्धा ही बाबासाहेबांना मंजूरच नव्हती. ढोंगीपणा त्यांना अजिबात मंजूर नव्हता. श्रद्धा ही मनातून असायला लागते, वागण्यामधून असली पाहिजे. दिखाऊ श्रद्धा ही दिसते. काही लोकांचं वागणं, चालणं, बोलणं, त्यांचं नमन करणं, हे मी तुम्हाला सांगायला पाहिजे काय? म्हणजे माझा माझ्या बोलण्याचा शब्द तुम्हाला समजतो का नाही समजत? समजतो ना? हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं की शिका, संघर्ष करा. संघर्ष करा म्हणजे रस्त्यावरून आगी लावा आणि टायर झाला आणि गाड्या बंद करा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभि अभिप्रेत नव्हतं. किंबहुना माझं मत आहे, मी ज्या ज्या वेळेला सत्ताधारी पक्षात असलो आणि विरोधी पक्षात असलो तरी सुद्धा माझं वागणं कधी विध्वंसकाकडे जाणार नव्हतं, कारण मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरे समजलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा उल्लेख करायचा आणि त्या संविधानामध्ये दिलेल्या कायद्याची पायदी पायदळी तोडणूक करायची, म्हणजे काचा फोडायच्या, कोणाला कानफडीत मारायचे, कोणाला आईमाईचा उद्धार करायचा, रस्ते अडवायचे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभि अभिप्रेत काय? तुम्हाला यातना झाल्या, चीड आली, बाजूला बसा, सकाळपासून निर्जल तुम्ही उपवास करा, ज्यांना मेसेज जायचा त्यांना जातो. निर्लज्ज असलेले सत्ताधारी कुठल्याही पक्षाचे असो, त्यांची मन गेंड्याच्या कातडीसारखी असतील तर त्यांना तुम्ही मेलात तरी त्यांना त्याची काही निश्चितपणे क्षती लागणार नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर सेन्सिटिव्ह होते, भावुक होते, कर्मठ होते, परंतु कुठल्या दांभिकपणामध्ये, कुठल्याही प्रकारच्या असलेल्या रूढी परंपरांचं जतन करण्यामध्ये बाबासाहेबांना कधीच रस नव्हता. आणि म्हणून निर्लस जीवन जगलेले सर्वांनाच आपले वाटणारे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा संपूर्ण देशामध्ये किंबहुना जगाच्या पाठीवर सन्मान होतो, तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा सन्मान मिळतो जगाच्या पाठीवर. ज्या ज्या धर्मामध्ये साधू संतांनी चांगलं काम केलं त्या घटकांच्या विषयी लोकांच्या मनामध्ये आदर असो. आदर हा दिखाऊ असता कामा नये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षात आलं का, त्यांनी जो गणवेश घातला तो बॅरिस्टरचाच घातला. म्हणजे त्यांनी लोकांना आदर्श दिला की तुम्ही माझ्यासारखे दिसा, माझ्यासारखे असा, माझ्यासारखे तुम्ही वागा. आणि आज म्हणून आज मगाशी डो म्हणजे डोक्यावरची मोळी गेली भीमा तुझ्यामुळे, थाली तर आली पोली तुपासहित भीमा तुझ्यामुळे. हे वर्णन केले, हे वर्णन खोटं नाही. महिलांना सन्मानित करण्याची भूमिका, पददलितांवर होणारा अन्याय दूर होऊन त्यांना समानतेची वागणूक देण्याची भूमिका, याचा नुसता आग्रह धरला नाही तर त्याकरता निग्रह करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मगाशी म्हटलं की मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची भूमिका घेतली. राजे रजवाड्यांच्या चांगल्या राजांच्या चांगल्या विचाराबरोबर आचाराबरोबर राहिले, परंतु लाचारीच्या ठिकाणी नेण्याची भूमिका घेणाऱ्या धनाढ्य लोकांच्या जवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधीच गेले नाहीत, त्यांच्या समवेत रमले नाहीत. आणि म्हणून मी एकच सांगेन की शिकायचं असेल तर साधेपणा शिका. साधेपणा म्हणजे गणवेश असला तरी वागण्या बोलण्यामध्ये साधेपणा असला पाहिजे. फक्त ज्याला आपण सेक्युलर, सेक्युलर म्हणजे सगळ्यांनाच समानतेची वागणूक बोलताना नाही, तुमच्या जीवनामध्ये ती खऱ्या खुऱ्या अर्थाने असली पाहिजे. आणि समाज इतका आता निर्बुद्ध नाही राहिला. समाजाला कोणाचं बोलणं, चालणं, वागणं हे सगळं समजतं. आणि म्हणून खोट्यापणाने वागणाऱ्या लोकांचा समाज कधीही स्वीकार करत नाही. आणि आजकाल कशाला एक असं संस्कृतमध्ये श्लोक आहे, दुर्जनम प्रथम वंदे तदनंतरम सज्जनम. म्हणजे दुर्जन माणसाला बाबा नमस्कार यायला याला राम राम केला तो संध्या लगेच कानाखाली काढ शिक्षा. पण सज्जन माणसाला तर आपण नाही तर चुकून नमस्कार केला तरी तो रागवणार नाही. अशा प्रकारच्या ह्या वातावरणामध्ये सर्वसामान्य माणूस हा अतिशय समानतेच्या वागणुकीत पाहिजे. आता इथं मी बघितली बक्षीस वाटली तर मला बरं वाटलं. सगळ्या धर्माची सगळ्या जातीची लोक होती होती ना, तुम्हाला आनंद नाही वाटला? हीच हीच हेच हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदेश होते. आणि म्हणून भविष्यकालामध्ये आपली नुसती प्रगती पुस्तकात नको, वागण्यात, चालण्या, बोलण्यात सुद्धा प्रगती व्हायला पाहिजे. देशाचं नेतृत्व करणं, देशाचा उद्धार करणं एकट्या कोणाची ती मिरासदारी नाही. कालाच्या ओघामध्ये वेगवेगळी माणसं येतात, देश तोच राहणार आहे.
सुदैवानं आपला देश संपन्नतेकडे वाटचाल करतोय. त्याच्यातला काही दांभिकपणा, खोटेपणा हा दूर केला पाहिजे आणि तो दूर झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना खऱ्या अर्थानं आपण त्यांच्या विचारात सरशी वागायला लागलो असा निश्चितपणे आपल्याला आनंद वाटेल. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरपूर्वक त्या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.